तुम्हाला माहीत आहे का, संत तुकाराम महाराजांची पालखी आणि ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ही एकत्रच पहिल्यांदा पूर्वीपासून चालू होती आणि नंतर मग त्या वेगवेगळ्या पालख्या झाल्या. तर यामागचा इतिहास काय आहे? त्या संत तुकाराम महाराजांची पालखी आणि ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ही एकत्र कशी येत होती? तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज ही एकाच पालखीतून दोन्ही पादुका ह्या पंढरपूरला जात असत. तर याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर संत तुकाराम महाराज सन 1649मध्ये सदेह वैकुंठ गमनास गेले. म्हणजे संत तुकाराम महाराजांचं वैकुंठ गमन झालं, त्यांचा मृत्यू झाला नव्हता, ते सदेह ते स्वर्गात गेले होते, वैकुंठ गमनाला गेले होते असं पूर्वीपासून मानलं जातं. श्री तुकोबांच्या विरह त्यांचे निकटवर्ती 14 टाळकरी व दिंडीतील वारकरी यांना जाणवत होता. तुके यांचे बंधू कान्होबा हे पुढे प्रथा चालवीत होते, पण तुकाराम महाराजांच्या विरहामुळे त्यांचे कशातच चित्त लागत नव्हते. त्यांच्या हयातीतच या दिंडीची सर्व जबाबदारी श्री तुकाराम महाराजांचे कनिष्ठ चिरंजीव श्री नारायण बाबा यांच्याकडे हळूहळू सोपवली. पुढे श्री कान्होबा यांच्या निधनानंतर सर्वांना चुकल्या चुकल्यासारखे होऊ लागले. दुःखाची तीव्रता कमी करण्यासाठी व काहीतरी समाधानाचा मार्ग काढण्याची जबाबदारी श्री नारायण महाराजांच्यावर येऊन पडली. हा विचार होत असतानाच सन 1680मध्ये चैत्रशुद्ध पौर्णिमेला छत्रपती शिवाजी महाराज हे निर्वतले आणि त्यांची दुःखाची एक नवी लाट आली. पण सन 1680च्या ज्येष्ठ महिन्यात देहू गावात श्री नारायण बाबांनी टाळकरी व वारकरी यांच्यासमवेत श्री तुकाराम महाराजांच्या पादुका पालखीत घेऊन पंढरीची वारी करण्याची कल्पना मांडली व ती सर्व टाळकरी व वारकरी यांच्या मनाला भावली व या कल्पनेतून नवचैतन्य निर्माण झाले व खऱ्या अर्थाने सन 1680च्या ज्येष्ठ वैद्य नवमीला संत तुकाराम महाराजांच्या पादुका पालखीत ठेवून जो सोहळा सुरू झाला, हाच खऱ्या अर्थाने या पालखी सोहळ्याचा आरंभ होय. सन 1680च्या ज्येष्ठ वैद्य नवमीला श्री संत तुकाराम महाराजांच्या पादुका पालखीत ठेवून या पालखी समवेत सर्व टाळकरी आळंदीस आले व आळंदीला श्री ज्ञानेश्वर महाराजांच्याही पादुका त्याच पालखीत ठेवून ही श्री ज्ञानेश्वर व तुकाराम महाराजांची संयुक्त पालखी पंढरपुराकडे मार्गस्थ झाली. अशा प्रकारे सन 1680पासून ते सन 1835पर्यंत हा ज्ञानोबा तुकोबा ज्ञानोबा तुकोबांचा ह्या संयुक्त पालखी सोहळा हा चालू होता. अशा प्रकारे 1680, सन 1680पासून सन 1835पर्यंत हा ज्ञानोबा तुकोबा यांचा संयुक्त पालखी सोहळा अखंड चालू राहिला. मधल्या काळात सन 1818च्यामध्ये श्री तुकाराम महाराज यांच्या वंशजात वतनासंबंधी वाद सुरू झाला आणि हा वाद इतका विकोपाला गेला की तुकाराम महाराजांचे ज्येष्ठ चिरंजीव श्री महादेव बुवा यांचे नातू श्री महादेव महाराज हे आपले लहान चिरंजीव श्री वासुदेव महाराज यांच्यासह वतनाचा त्याग करून पंढरपुरास कायम वास्तव्यासाठी आले. त्यामुळे ही पालखी प्रथा चालू राहते की बंद पडते अशा परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु सुदैवाने हा पुढे हा संयुक्त पालखी सोहळा अखंड चालूच राहिला आणि कालांतराने हा पालखी सोहळा पुढे असाच चालू राहिला आणि त्यानंतर 1852च्या आसपास ही ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ही हैबत बाबा महाराज होते, त्यांनी ज्ञानेश्वर महाराजांची वेगळी पालखी ही हैबत बाबांनी ही सुरू केलेली आहे. तर आपण ज्ञानेश्वर महाराजांचं वेगळा व्हिडिओ बघूया, पण ही संयुक्त पालखी सोहळा हा खरा तुकाराम महाराजांच्या ह्याच्यामुळे चालू झालेला होता आणि तुकाराम महाराजांचे पुत्र, धाकटे पुत्र, त्यांच्या हातचे हा पालखी सोहळा सुरू होता आणि ती पालखी देहून निघायची, आळंदीला यायची आणि मग तुकाराम महाराजांच्या पादुका आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका एकत्र करून तो पालखी सोहळा पुढे चालू राहिला होता आणि कालांतराने मग त्या दोन्ही पालख्या वेगवेगळ्या होत गेल्या. अशा प्रकारचा हा पालखींचा इतिहास आहे. तर अशा प्रकारे ह्या दोन्ही पालख्या ह्या पूर्वीपासून एकत्रच येत होत्या आणि आता त्या वेगवेगळ्या झाल्या तरी त्यांचा पालखी सोहळ्याचा, ह्या दोन्ही पालखी सोहळ्याचा संगम हा संगमवाडी येथे तो पुण्यामध्ये हा दुसऱ्या दिवशीच होत असतो. म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ही एक दिवस उशिरा निघते आणि त्या दोन्हीचा संगम हा पुण्यामध्ये संगमवाडी येथे होत असतो. अशा प्रकारे हा पालखी सोहळा आजही मोठ्या थाटामाटामध्ये सुरू आहे आणि अशा प्रकारे या पालखी सोहळ्याचं एकदा तरी आपण या पालखीमध्ये जाऊन ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराजांचं आपण या पालखी सोहळ्यामध्ये जाऊन पांडुरंगाचं दर्शन घ्यावं, पांडुरंगाला प्रसन्न करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण हे पालखीचं दर्शन घेऊन सर्वांनी, ज्यांना पालखीला जाता येत नाही त्यांनी दर्शन घेऊन आशीर्वाद घ्यायचे आहेत आणि आपला आशीर्वाद घेऊन ह्या पालखी सोहळ्याच्या लोकांची काही सेवा आपल्याला करता आली तर ती करून घ्यायची आहे, करायची आहे. म्हणजे आपणाला पालखीला नाही गेलं तरी हरकत नाही, पण तिथल्या जी लोकं पालखीला जात आहेत त्यांची आपण सेवा करून पांडुरंगाचं आपण दर्शन हे पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आहे आणि पांडुरंगाचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. तर जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.